मला मोकळे करा असं देवेंद्र फडणवीस यांनी हायकमांडला सांगितल्यामुळे महाराष्ट्राची भाजपच एकूणच संभ्रमावस्थेत सापडली आहे. काय करायचं? कारण सर्वोच्च नेत्याने, महाराष्ट्राच्या सर्वोच्च नेत्याने राजीनामा दिला आहे. ज्याने उमेदवार निवडले त्याने मोकळं व्हायची तयारी केली आहे. तर त्याच्या सोबतीला असलेले त्यांचे नेते राजीनामा देणार काय आता? महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे तिकीट वाटपामध्ये आणि एकूण सर्व प्रक्रियेमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत होते. मग आता फडणवीस यांच्यासोबत चंद्रशेखर बावनकुळे यांचाही राजीनामा अपेक्षित आहे. पण अजून तशी काही घोषणा समोर बावनकुळे आलेले नाहीत. बावनकुळे नाही, शहीद व्हावं लागेल. बावनकुळेच नव्हे तर त्या मंडळातील, त्या शक्तिशाली मंडळातील ज्यांनी उमेदवार निवडले आणि पूर्ण यंत्रणा राबवली त्या सर्वांना बाजूला व्हावं लागेल. म्हणजे कार्यकर्त्यांची ही भावना आहे की एका देवेंद्रला शहीद करू नका, एका देवेंद्रचं बलिदान उपयोगाचं नाही. पूर्ण टीमने प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. आणि तशा मागण्या आता सुरू होतील. पण आश्चर्य आहे की बावनकुळे किंवा कोणीही सहकारी पुढे आलेले नाही. सागर बंगल्यावर देवेंद्रचं मन वळवण्यासाठी कार्यकर्ते, नेते प्रचंड गर्दी करतायत, पण देवेंद्र आपला विचार, आपला निर्णय बदलणार नाहीत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आता प्रश्न हा आहे की चंद्रशेखर बावनकुळे काय करणार, किती वाट पाहणार? तुम्हाला काय वाटते? फक्त एकट्या देवेंद्रनेच शिक्षा सहन करावी का? कॉमेंट करा. नमस्कार.